यांचं स्वागत आहे Life ऑफ श्रेयाच्या चॅनलमध्ये. तर सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ तुम्हाला सगळ्यांना. आणि आजचा ब्लॉग असा असणार आहे जे थंबनेलवरनं तुम्हाला कळेलच. तर आज असं आहे की माझं पूर्ण दिवसभर म्हणजे मॉर्निंग 10 टू इव्हनिंग, 10 टू संध्याकाळीचं जे काही माझं रुटीन असतं, म्हणजे सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत, त्यात सगळं मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर सगळ्यात आधी बघा, इथे मी तुम्हाला दाखवते, इथे पूर्ण रूममध्ये बरेच दिवस झाले काही क्लिनिंग वगैरे मी केली नाही आहे. तर म्हणजे उशीची कवरं वगैरे सगळी वॉश करायची आहेत मला. ॲटलिस्ट आठवड्यातून एकदा तरी मी हे करतेच. सो अजूनपर्यंत आमचा बेड बनवून रेडी झालेला नाही आहे, त्याच्यामुळे आम्ही गादी अशी बघू शकता इथे खालीच हे केलेली आहे. तर लवकरात लवकर आपला बेड होईलच. म्हणजे कसं आहे माहिती आहे का, त्या बेडचा जो मधला रॉड होता ना गाईज, त्याचा थोडासा प्रॉब्लेम झाला. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की त्याला पेंटसुद्धा करायचं आहे, म्हणजे रिपेंट करतोय आपण, तर थोडासा वेळ लागणार आहे त्या गोष्टीसाठी. तर आता ब्लँकेट्स वगैरे सगळे मी वॉश ब्लँकेट वगैरे सगळं मी वॉश करायला काढते.
A few moments later.
Finally आपण खाली आलो आहे, बॅकग्राऊंडवरनं कळालंच असेल. तर आपण बघा आपला डॉन आलेला आहे. तर गाईज इथे सुरू केलेली मी ब्रेकफास्ट करण्याची तयारी. तर पीठसुद्धा मळून ठेवलं होतं मी, सकाळीच मळलं होतं, त्याचं काही शूट मला घेता आलं नाही. तर इथे पीठ मळून घेतलं, आता चपाती बनवूया ब्रेकफास्टसाठी. तर फटाफट फटाफट नाश्ता बनवत होते मी, कारण आज मला तुमच्या सगळ्यांसोबत शेअर करायची होती एक रेसिपी, म्हणजे कारवारी स्टाईल आपण चिकन, जे म्हणजे कोकणात वगैरे पण तीच स्टाईल असते, तर त्यानुसार आपण आज तुम्हाला चिकन रेसिपी सांगणार आहे मी. तर त्यासाठी माझी तयारी चालू होती. मी विपुलला मार्केटमध्ये पण जायला सांगितलं होतं. सो त्यालासुद्धा काही कामं आहेत, सो तो फटाफट मला आणून देईल. मग त्याच्यानंतर जे काही त्याची कामं असेल तो ते करायला जाईल. मग फटाफट फटाफट नाश्ता केला. इथे बघू शकता की किती जास्त लेट झाला होता ब्रेकफास्ट करण्यासाठी, आणि कामवालीसुद्धा आली होती आणि तिचं पण काम चालू होतं साईडला एका. तर मी फटाफट विचार केला, चला आपलं शूट तर करून घेऊया आपण तोपर्यंत. तर होप तुम्हाला सगळ्यांना विचारायचंच होतं मला की काय तुमच्या इथे थंडी सुरू झाली की नाही. इथे तर प्रचंड थंडी सुरू झालेली आहे जिथे मी राहते तिकडेच, आणि होप सगळीकडे सुद्धा चालू झाली असेल, कारण फायनली वेळ आली होती माझं स्वेटशर्ट जे मी न्यू ऑर्डर केलं होतं ते तर मी अजून ब्लॉगमध्ये शेअर नाही केलं, मला वाटलं काय शेअर करू. तर स्वेटशर्ट फायनली घालायची वेळ आली होती. तर इथे बघा नाश्ता माझा रेडी झाला होता, चहा आणि चपाती. विपुल गेला होता फ्रेशअप व्हायला. तर आता आपण सुरू करणार आहे रेसिपी. तर सगळ्यात आधी मी घेतली होती कढई. तर सगळ्यात आधी आपल्याला वाटणाची तयारी करायची आहे. तर एका पॅन तर गरम झालं, त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे आपल्याला. तेल टाकून झाल्यानंतर हे आपलं क्रश कोकोनट पावडर आहे ती ह्याच्यामध्ये टाकायची आहे.
मी 2 मुठे घेतल्या, कारण तुम्हाला जर क्वांटिटी जास्त असेल चिकनची तर तुम्ही जास्तसुद्धा घेऊ शकता. तर आता ह्याच्यामध्ये आपण बारीक कांदा म्हणजे उभा कांदा चिरून टाकला तरी चालेल, बारीक केला तरी चालतं, ते तुम्हाला जसं कम्फर्टेबल वाटेल तसं तुम्ही करू शकता. तर आता हे जे आपलं आहे खोबरं, कांदा आणि ह्याच्यामध्ये आपण टमॅटो आणि थोडेसे तीळ ॲड करूया. तीळ यासाठी कारण आता थंडीसुद्धा आलेली आहे, तर थोडासा बॉडीमध्ये गरम पाणी राहण्यासाठी मी ह्याच्यामध्ये थोडेसे तीळसुद्धा ॲड केले आणि खूप छान टेस्ट येते. काही काही जण ह्याच्यामध्ये काजूसुद्धा वापरतात, माझ्याकडे नव्हते म्हणून मी वापरले नाही, तर तुम्ही यूज करू शकता. तर अशा रीते आपली कारवारी स्टाईल. कारवारी स्टाईल आता तुम्ही बोलाल कारवारचं कसं काय दाखवताय, तर कारवार म्हणजे माझं नेटिव्ह प्लेस आहे, म्हणजे माझ्या वडिलांचं गाव आहे ते. तर तिकडे अशाच पद्धतीने चिकन बनवतात. तर म्हणजे 2 वाटणाचं चिकन आपण बनवणार आहे. तर रेसिपीमध्ये कंटिन्यू राहायचं आहे, स्टे ट्यून, स्किप करू नका. तर इथे व्यवस्थित असं कांदा आणि सुकं खोबरं आपल्याला परतून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मी ह्याच्यामध्ये टाकणार आहे टमॅटो. तर टमॅटो मी 2 घेणार आहे किंवा एकही टाकला तरी चालेल. जसं मी तुम्हाला सांगितलं चिकन आपलं माझं चिकन जे आणलं होतं ते अर्धा किलोच होतं, मग त्यानुसारच मला पेस्ट तयार करायची होती. तर इथे तुम्ही बघू शकता कांदा, त्याच्यानंतर सुकं खोबरं, टमॅटो आणि थोडंसं आपल्याला तीळ घ्यायचे आहेत, त्याच्यामध्ये टाकून व्यवस्थित वाटण असं रेडी होत होतं. माझं वाटण रेडी होत होतं ते एकीकडे मी चिकन वगैरे व्यवस्थित धुवून घेतलं, त्याच्यामध्ये 2 बटाटेसुद्धा कापून टाकले. इकडे सासूबाईंना पण सेम, म्हणजे सासूबाई म्हणजे वेगळी रेसिपी बनवणार होते, म्हणजे चिकनचीच, तर म्हणजे सुक्कं चिकन बनवणार होती, कारण मी ते ड्राय बनवणार होते आणि मी रस्सावाला बनवणार होती, कारण मला शूटमध्ये दाखवायचं पण होतं, त्याच्यामुळे मी त्यांना बोलले मी रेसिपी बनवून घेते. तर इथे तुम्ही बघू शकता माझी बाकीची सगळी कामं मी साईडला ठेवली आणि सगळ्यात आधी आज सकाळी सकाळी स्वयंपाकाला लागले मी, कारण मलासुद्धा पार्लरमध्ये जायचं होतं, कारण मला पण बरीचशी कामं आहेत. आता लग्न जवळ आलेलं आहे, तर मला पण बरीचशी कामं माझी पेंडिंग आहेत, तर तीसुद्धा कंप्लीट करायची होती मला. तर इथे व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे आपल्याला.
इकडे व्यवस्थित माझी भांडीसुद्धा धुवून झाली होती, कारण हे जे वाटण आहे त्याला व्यवस्थित आपल्याला गोल्डन ब्राऊन होस तर आपल्याला परतून घ्यायचं होतं. तर मी एकाकडे माझीकडे भांड्याची कामं होती तीसुद्धा उरकून घेतली आणि त्याच्यानंतर चला आता आपण जाऊया रेसिपीकडे. तर सगळ्यात आधी मी घेतलं मिक्सरचं भांडं आणि त्याच्यामध्ये घेतली थोडीशी कोथिंबीर. इथे बघू शकता आपल्याला कोथिंबीर व्यवस्थित अशी धुवून घ्यायची आहे. तर वाटणामध्ये आपण टाकणार आहोत थोडीशी कोथिंबीर, 1-2 मिरचीच्या पाकळ्या टाकूया आपण. मिरची टाकायची आहे, हिरवी मिरची, आणि त्याच्यामध्ये कापून आपल्याला एक टमाटो टाकायचा आहे. तर इथे बघा कोथिंबीर आणि हे मी घेतलेलं आहे कोथिंबीर आणि एक टमॅटोसुद्धा घेतलेला आहे मी. तर इथे आहे मिक्सरचं भांडं, ह्याच्यामध्ये आपण ॲड करूया ही कोथिंबीर. आता सगळ्यात आधी आपण हिरवं वाटण करून घेणार आहोत, म्हणून सगळ्यात आधी तुम्हाला हिरवं वाटण कसं करायचं ते शूटमध्ये दाखवते आहे. तर आपल्याला कोथिंबीर घ्यायची आहे, त्याच्यामध्ये एक टमॅटो कापून टाकायचा आहे. टमॅटो कापायचा रिझन हाच आहे की आपलं जे वाटण आहे ते व्यवस्थित सुटसुटीत तयार होतं. आणि आता इथे मला जास्त स्पायसी करायचं नाही आहे, त्याच्यामुळे मी 1-2च लसूणच्या पाकळ्या, म्हणजे लसूणसुद्धा घेऊ शकता, पण आपण आलं लसूण तसं पण चिकनला यूज करणार आहे. तर मी एकच मिरची घेतली, कारण ॲज युजल तुम्हाला माहितीच आहे आम्ही जास्त तिखट खात नाही. तुम्हाला जर झणझणीत असं बनव, तर इथे तुम्ही बघू शकता फायनली आपलं वाटण रेडी झालं होतं. तर दाखवते मी तुम्हाला वाटण असं हिरवं होणार आहे. तर आपल्याला व्यवस्थित एका वाटीमध्ये काढून घ्यायचं आहे, कारण आपल्याला पुन्हा याच्यामध्ये जे आपण सुकं खोबऱ्याचं वाटण केलेलं आहे ते आपल्याला करून घ्यायचं आहे. त्याच्यामुळे मी मिक्सर खाली करून घेतलं. आता काय काय लोकांकडे 2 मिक्सरचे भांडी असतात तर ते होऊन जातं, तर माझ्याकडे आहे पण ते मी म्हणजे माळ्यावरती ठेवलेलं आहे, तर त्याच्यामुळे ते तर आता शक्य नव्हतं काढणं. तर मी विचार केला ह्याच्यातच वाटून घेते, काय होते. तर मी ही पेस्ट एका बाजूला काढून ठेवली. त्याच्यानंतर आपण जो मसाला केला होता आता लाईक सुकं खोबरं वगैरे ते, तर ते आपल्याला व्यवस्थित इथे बघा तुम्ही लालसर झालेलं आहे. सो आता आपण ह्याला व्यवस्थित वाटून घेऊया. तर व्यवस्थित असं वाटून घ्यायचं आहे आपल्याला ते. तर इथे बघा आता आपण त्याच्यामध्ये टाकून घेऊया.
Golden brown झालं. ओके, सो आता आपण हे वाटून घेऊया. ह्याच्यामध्ये आपण ॲड केलं आहे तेल, त्याच्यानंतर सुकं खोबरं, कांदा, टमॅटो आणि थोडंसं हे घेतलेलं आहे आपण, तीळ घेतलं थोडंसं, जास्त नाही. हे बघा, तर असं आपलं हे वाटण आता रेडी करूया आपण. थोडंसं थंड होऊन द्यायचं आहे. थंड झाल्यानंतर आपण मिक्सरमध्ये वाटूया. मिक्सरचं भांडं, सो ह्याच्यात आपण आता हे जे केलेलं आहे ते ह्याच्यामध्ये वाटून घ्यायचं आहे. सुकं खोबरं, टमॅटो आणि कांद्याची पेस्ट. मला तर इथे आपलं हे आपल्याला आता वाटून घ्यायचं आहे. ठीक आहे, ह्याच्यात पाणी नाही घालायचे कारण ऑलमोस्ट टमॅटोला पाणी सुटणार आहे. सो आता आपण ह्याला वाटून घेऊया. ओके, बघूया किती वाटलं गेलं. राईट, हे बघा, ही अशी आपली पेस्ट रेडी होणार आहे. तर परत एकदा आपण फिरून घेऊया, एकदम बारीक करायचं आपल्याला. ठीक आहे, तर आपलं हे पेस्ट रेडी झालेलं आहे. तर हे झालं आपलं लाल वाटण, हे झालं आपलं हिरवं वाटण. सो हे साईडला काढूया. ह्याच्यात थोडंसं पाणी टाकून ठेवायचं. सो ते व्यवस्थित आपला कुकर गरम झाला होता, त्याच्यामध्ये ॲड केलं मी तेल आणि 1 चमचा लाल तिखट आणि नंतर आपल्याला त्याच्यामध्ये वाटण टाकून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता मस्त असा कलर सुटला होता आणि ते आपल्याला जे काही म्हणजे आपण आधी मसाला टाकल्यामुळे थोडंफार असं तिखट हे येऊ शकतं. तर तुमच्या घरी कोण म्हातारे वगैरे असतील म्हणजे एल्डर्स, तर तुम्ही त्याच्यावरती झाकण ठेवूनसुद्धा फोडणी देऊ शकता. तर इकडे बघा मी वाटण टाकलं होतं, त्याच्यानंतर आता आपण ॲड करूया ह्याच्यामध्ये सगळे आपले मसाले, म्हणजे जे काही हळद. आता इकडे बघा मी 2 चमचे हळद घेतलेली आहे. तर 2 चमचे हळद घेतलेली आहे. त्याच्यानंतर आपण ॲड करूया काळी मिरीची पूड 2 चमचे.
त्याच्यानंतर आपण ॲड करूया याच्यामध्ये घरगुती मसाला, गरम मसाला. त्याच्यानंतर आपण जी पेस्ट केली होती ती आपण ॲड करायची आहे, हिरवी जी कोथिंबीर. त्यानंतर चिकन मसाला. हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आता तेल सुटूस तर आपल्याला हे व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. बघा किती छान असा कलर आलेला होता आणि खूप टेस्टीच लागणार होतं, लुकवरनंच दिसत आहे. तर होप तुम्ही ही रेसिपी नक्कीच ट्राय कराल, खूप छान आणि असं टेस्टी बनतं. आणि कारवार स्टाईल चिकनमध्ये काहीच एक गोष्ट अशी आहे की आपण जेव्हा चिकन मिक्सअप करतो ना, त्याच्यामध्ये आपण 2 उभे असे टमॅटोसुद्धा टाकायचे आहेत. आता वाटणामध्ये आपण टमॅटो टाकलेच आहेत, पण त्याचा जेव्हा आपण असं वरून टमॅटो टाकतो ना, तर टेस्ट आणि फ्लेवर काही वेगळीच येते आणि प्रचंड खूप छान असं सुगंध सुटला होता. आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे आपल्याला. तर आता मीठ टाकल्यानंतर व्यवस्थित परतून घेऊया आपण. आता मसाल्यामध्ये आपण आधी मीठ का टाकतो, तर रिझन आहे की व्यवस्थित आपला मसाला असा भाजल्यावर त्याच्यामध्ये मीठ टाकल्यावर म्हणजे आपण जेव्हा मिक्सअप करतो तेव्हा बऱ्याचपैकी त्याच्यामध्ये मीठ टाकलं ना तर व्यवस्थित असं मिक्सअप होतं ते. तर ह्याच्यामध्ये मी ॲड केलं मीठ आणि व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. तर असं किती छान असा कलर आलेला आहे तुम्ही बघू शकता. तर मला वाटतं बरेचसे लोकं ट्राय करालच ही रेसिपी. तर मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा की कशी बनली. तर आवडला असेल तर कमेंट करा. मी कायम तुम्हाला सांगत असते की कमेंट करा, म्हणजे जे काय माझ्या व्लॉगमध्ये काही चुकीचं असेल किंवा काय तर तुम्ही मला गाईड करू शकता. तर इथे बघा व्यवस्थित असं चिकन मी ह्याच्यामध्ये टाकत आहे. अर्धा किलो चिकन आणलं होतं, कारण दोन्ही टायमाचा स्वयंपाक मी एकदाच बनवणार होती. फक्त भात काय फ्रेश बनवता येतं आपल्याला. संडे असला ना तर बरीचशी कामं खूप कमी असतात, कारण नॉनव्हेज बनवायला खूप जास्त वेळ लागत नाही जेवढा आपल्याला व्हेज बनवायला लागतो. तर इथे बघा व्यवस्थित असं परतून घेत होते मी चिकन. आणि आता ह्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, थोडंसं मीठ ॲड करायचं आहे परत. कारण असं आहे की आता आधी जर आपण मसाल्यामध्ये मीठ टाकलंच होतं, तर आता चिकन टाकल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला मीठ टाकायचं आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत आपण. आणि ह्याला तेल सुटूस तर आपण एक 5 मिनटं स्टीमवरती ठेवूया. तर स्टीमवरती ठेवायचा रिझन असाच आहे की आपला व्यवस्थित जो मसाल्याला समजा तेल सुटलं तर ह्याचा अर्थ आपला मसाला व्यवस्थित कुक झालेला आहे.
फायनली आपण आता ओपन करून बघूया सुटलंय का.
तर इथे बघू शकता की आता मी उघडत आहे आणि इथे बघा की व्यवस्थित असं तेलसुद्धा सुटलेलं आहे आणि असं खूप छान असा सुगंध सुटला होता.
हो, बऱ्याचपैकी सुटलंय, बघू शकता तुम्ही. मिक्स करून घेऊया आपण ह्याला.
मला तर वाटलं की मी गावीच आली की काय, कारण तशीच फिलिंग आली होती.
आता ह्याच्यामध्ये आपल्याला आता कारवार स्टाईल बनवतो आपण, त्याच्यामुळे 2 टमाटो.
तरी ते व्यवस्थित असं आता बघू शकता. आता मी ह्याच्यामध्ये मस्तपैकी एक टमाटो उभा चिरून टाकणार आहे.
तर काहीच तुम्ही नक्कीच ही रेसिपी ट्राय करा.
हा टोमॅटो आहे, असं उभा चिरून टाकायचा असतो.
आणि आता लंचमध्ये तुम्ही बघालच, जेव्हा मी म्हणजे फायनल प्लेटिंग करीन तेव्हा तुम्हाला दिसेलच लुक त्याचा. आणि ह्याच्यामध्ये व्यवस्थित असं टमॅटोसुद्धा टाकून आता मिक्स करून घेऊया आपण.
बघा, असं व्यवस्थित मिक्स झालंय. पाणी ॲड
आणि ह्याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी ॲड करायचं आहे. जास्त पाणी ॲड करू नका. जर कसं असते वाटणाच्या चिकनमध्ये कायम पाणी कमी टाकावं. जर तुम्ही जास्त पाणी जर टाकलं ना तर ते वाटणाचा फ्लेवर आणि टेस्ट अजिबात येणार नाही. तर पाणी खूप कमी टाकायचं आहे, कारण ऑलमोस्ट आपण ह्याच्यामध्ये टमाटो वगैरे टाकलेलं असतं तर त्याला पाणी ऑटोमॅटिक सुटतं.
तर ह्याच्यामध्ये आपण पाणी ॲड करायचं आहे एवढं
तर इथे बघू शकता मी पाणी ॲड केलं आहे आणि व्यवस्थित असं घट्टपणाच आहे.
व्यवस्थित मिक्स करा.
एकदम पातळ जर तुम्ही वाटणाचं केलं तर त्याला अजिबात चव लागत नाही. एकदा माझ्यासोबत असं झालेलं आहे म्हणूनच मला वाटलं की तुमच्यासोबत शेअर करावं. तर इथे व्यवस्थित असं मी पाणीसुद्धा टाकलं होतं आणि फायनली प्लेटिंग करूच आपण एक 15 मिनिट्स नंतर.
ओके, तर ह्याच्यामध्ये असं व्यवस्थित सगळा मसाला आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे.
तोपर्यंत विपुल पण कुठे काम होतं ते करून घेईल आणि फायनली माझंसुद्धा सगळं काम आवरून होईल.
अजून थोडंसं मीठ ॲड करूया आपण.
त्याच्यानंतर पाणी टाकल्यानंतर थोडंसं मीठ ॲड करून मिक्सअप करून आपल्याला आपले कुकरच्या शिट्टीचं भांडं लावायचं आहे. आणि आपल्याला 4 ते 5 शिट्ट्या घ्यायच्या आहेत, कारण चिकन शिजायला थोडासा टाईम लागतोच. कधी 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 असं होतं की 2 ते 3 शिट्ट्यामध्ये पण होऊन जातं, पण हल्ली जे आपण बटाटे आणतो तर त्याला खूप टाईम लागतो शिजण्यासाठी. तर इथे व्यवस्थित आता आपण ढाकण लावून घेऊया आणि चिकन रेडी टू यूज होणार आहे. तर फायनली प्लेटिंग करूया आपण. भूक भूक लागली होती, कधी असं वाटत होतं की कधी दुपार होते आणि मी लंच करते. तर बनवता बनवता मला वाजले होते 12. तर 12पर्यंत अल्टरनेटिव्ह माझी जी काही कामं होती ती मी सगळी कंप्लीट केली.
ए, हे लावून दे रे मला. तर आता आपलं झालंय फायनली. आपण 5 शिट्ट्या घ्यायची, मग चिकन आपलं रेडी झालं.
त्याच्यानंतर आता आपण ह्याला झाकण लावून ठेवूया. तर फायनल प्लेटिंग बघा किती छान असं चिकनला कलर आला होता.
बघू शकता इथे फायनली आपली प्लेट रेडी झालेली आहे, आपलं लंच रेडी झालं आहे.
तर आम्ही करून घेतो लंच. तर आवडला असेल लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.